नांदेड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक येथे दरवर्षी क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याही वर्षी दिनांक 27 मे रोजी ST कर्मचारी व अधिकारी जयंती मंडळाच्या वतीने जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून चंद्रकांत वडसकर यांची उपस्थिती होती. प्रथमतः उपस्थित प्रमुख मान्यवरांनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व व्यासपीठावरील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या जयंती सोहळ्याचे प्रमुख वक्ते म्हणून शिवानंद हैबतपुरे यांची उपस्थिती होती. यावेळी संतोष पांडागळे, अनिल शेटकार, शीतल बसवंत महाजन आदींनी या जयंती सोहळ्यात मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जयंतीनिमित्त या ठिकाणी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी SU Yerte व समस्त रापम कर्मचारी व बसवप्रेमी जयंती मंडळाचे पदाधिकारी, सदस्य यांनी परिश्रम घेतले.
मी चंद्रकांत नागोबाजी वडसकर, विभाग नियंत्रक, राप नांदेड विभाग. आज महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीप्रित्यर्थ ST महामंडळाच्या वतीने नांदेड आगाराचे सर्व कर्मचारी यांनी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने श्री हैबतपुरे सर यांचे व्याख्यान झाले. मंचावर उपस्थित शिराळे सर, सोलनकर सर आणि इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये साजरा केली जाते. तर सर्व ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना, नांदेड आगाराच्या कर्मचाऱ्यांचा आणि नांदेड विभागाच्या कर्मचाऱ्यांना मी महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी नांदेड आगारामध्ये सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्यातर्फे अन्नदानाचा कार्यक्रम होत राहतो. याही वर्षी झाला. आमचे विभाग नियंत्रक साहेब आले. इथल्या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहाय्य केल्यामुळे व्यवस्थितपणे पार पाडण्यात आले.